शत्रूच्या घरात घुसून मारणारा नवा भारत. दिनांक 14 फेब्रुवारी 2019ला भारतातील जम्मू आणि काश्मीरच्या Pulwama जिल्ह्यातल्या जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरच्या लेथापोरा या अवंतीपोराजवळ असलेल्या ठिकाणी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या सैनिकांना घेऊन जाणाऱ्या सुरक्षा दलांच्या वाहनांच्या एका ताफ्यावर एका आत्मघाती हल्लेखोरानं आपल्या वाहनासकट हल्ला केला. या वाहनात स्फोटकं भरलेली होती. अशा स्थितीत टक्कर होताच मोठा स्फोट झाला आणि यामध्ये CRPFचे 40 जवान शहीद झाले. या हल्ल्याचा जगभरातून निषेध करण्यात आला. भारताच्या इतिहासातला हा काळा दिवस होता. पाकिस्तान आणि त्याची प्रायोजित दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद यांचं भ्याड कृत्य पुन्हा एकदा जगासमोर आलं. संपूर्ण देश दुःखी तर झालाच, पण सर्वांच्या मनात संताप होता आणि भारत सरकार या हल्ल्याचा बदला घेणार का हा एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. जवानांच्या बलिदानाला आदरांजली वाहताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानी दहशतवादी संघटनांना उघड इशारा देत दहशतवाद्यांना या कृत्याचा फटका सहन करावा लागेल आणि पश्चातापही करावा लागेल असं स्पष्टपणे सांगितलं. पंतप्रधानांच्या स्पष्ट संदेशानंतरही पाकिस्तान आणि त्यांच्याकडून पोचलेल्या दहशतवाद्यांना कोणीही आपला केसही वाकवू शकणार नाही असं वाटत होतं. पण आजचा भारत बदललेला आहे. त्याला विटेला दगडानं उत्तर कसं द्यायचं हे माहीत आहे. कोणत्याही कोपऱ्यात लपलेला शत्रू शोधून कसा मारायचा हे त्याला माहीत आहे. एवढंच नाही तर या नव्या भारताची ओळख अशी आहे की शत्रूच्या घरात घुसूनही आम्ही त्याला मारू शकतो आणि या नव्या भारतानं ते करून दाखवलंही. 26 फेब्रुवारीच्या हवाई हल्ल्याचं संपूर्ण नियोजन सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. भारतीय हवाई दलानं स्ट्राईक मिशनसाठी एक स्क्वाड्रन टायगर्स आणि 7 स्क्वाड्रन बॅटल ॲक्सिस सक्रिय केले. यासह 2 मिराज स्क्वाड्रन मोहिमांसाठी 12 जेटची निवड करण्यात आली. भारतीय गुप्तचरांकडून मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार 26 फेब्रुवारी रोजी 3:20 भारतीय हवाई दलानं जे केलं ते दहशतवाद्यांवरच्या मोठ्या हल्ल्यांच्या इतिहासात नेहमीच लक्षात ठेवलं जाईल. भारतीय हवाई दलाचं लक्ष पाकिस्तानातलं बालाकोट हे होतं, जो जैश ए मोहम्मदचा दहशतवादी प्रशिक्षण तळ होता. या क्षेपणास्त्र हल्ल्यात आणि हजारो टन गोळीबारात जैशचे 300हून अधिक दहशतवादी मारले गेले. सर्व प्रशिक्षण शिबिरं आणि लॉन्चिंग पॅड्स संपूर्णपणे उद्ध्वस्त झाली. पाकिस्तानला याचा सामना करावा लागेल याची कल्पनाही नव्हती. त्याच्या घरात घुसून त्याच्याच पाळलेल्या दहशतवादी संघटनेवर हल्ला करून भारतीय सैनिक सुखरूप माघारी पोहोचले सुद्धा. भारतीय लष्कराच्या या कारवाईनंतर पाकिस्ताननं जगभर हाहाकार माजवला. मात्र दुसऱ्या बाजूला जगभरातील इतर देशांनी या दहशतवादाविरोधातील भारताच्या कारवाईचं समर्थन केलं.
विनाकारण त्रास दिला तर भारत विसरणार नाहीच, पण माफही करणार नाही, हा संदेश या एअर स्ट्राईकच्या माध्यमातून जगभरात पोहोचला. दहशतवादाचा गड म्हणल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील pulwama हल्ल्याला 4 वर्ष झाल्यानंतर काश्मीरमध्ये आता चित्र बदललं आहे. या काळात काश्मीरमध्ये आतापर्यंत 800 दहशतवादी मारले गेले आहेत, तर 1504 जणांना अटक करण्यात आली आहे. दहशतवाद्यांचं आर्थिक नेटवर्क उद्ध्वस्त झालं आहे. जैश ए मोहम्मद असो किंवा लष्कर ए तोयबा, अगदी हिजबुल मुजाहिद्दीनचाही कोणताही दहशतवादी कमांडर आता कमांड घ्यायला तयार नाहीये. एवढा मोठा एअर स्ट्राईक करूनही जागतिक महासत्तांकडून म्हणावा तेवढा विरोध करण्यात आला नाही. या घटनेनंतर भारताची दखल तर जगानं घेतलीच, पण एका अर्थी भारताची ताकद आणि भूमिका त्यांनी मान्य केली असं म्हणता येईल.